कसले भारी दिसतात ना हे लाडू आणि एकदम छान झाले होते. खरं तर ही रेसिपी मी व्हॅलेंटाईन डेला पोस्ट करणार होती, पण राहून गेलं. चला तर मग काही हरकत नाही. श्री स्वामी समर्थ सर्वांना. आज आपण इथे बीटरूटचे लाडू बघतोय. त्यासाठी बघा 1 वाटी रवा, अर्धी वाटी खोबरं, अर्धी वाटीला थोडासा जास्त गूळ घेतलाय, एक ग्लासभर दूध घेतलंय, 2 बीटरूट घेतलेले आहेत, वेलची पावडर घेतली आणि अगदी थोडेसे ड्रायफ्रूट्स घेतलेत. आता आपण पहिल्यांदा या बीटचे साल काढून घ्यायचे. अशा पद्धतीने सगळे साल काढून घेतल्यानंतर आपल्याला या बीटचे तुकडे करून घ्यायचे. जेवढे शक्य तेवढे बारीक तुकडे करून घ्या, जेणेकरून आपल्याला हे मिक्सरमध्ये ग्राइंड करून घ्यायचं आहे, त्यामुळे कोणतेही चंक्स राहणार नाहीत आणि छान बारीक होईल. अशा पद्धतीने बघा मी तुकडे करून घेतलेत. मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून घ्यायचे आणि त्यानंतर आपल्याला त्याची प्युरी यूज करायची आहे. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही ते बारीक करत असताना थोडंसं दूध घालू शकता. त्यानंतर कढई गरम करायला ठेवली आहे. कढईमध्ये 2 चमचे तूप घालून घ्यायचं आहे. इथे मी 2 चमचे तूप घालून घेतलं आहे. तूप छान मेल्ट होऊ द्यायचं आणि त्यानंतर त्याच्यामध्ये हा आपण जो 1 वाटी बारीक रवा घेतलेला आहे तो घालून घ्यायचा. आता या लाडूसाठी बारीक रवाच वापरा शक्यतो. तुमच्याकडे जाड रवा असेल तर त्याला थोडं मिक्सरमध्ये तुम्ही फिरवून घेतलात तरी काही हरकत नाही. अशा पद्धतीने बघा बारीक रवा आपल्याला छान सुगंध येईपर्यंत भाजून घ्यायचा आहे. एक 4 ते 5 मिनिट मंद आचेवर याला छान भाजून घ्या. त्यानंतर आपल्याला याच्यामध्ये खोबरं घालायचं आहे. अशा पद्धतीने रवा भाजून झाल्यानंतर खोबरं घालून घ्यायचं. अर्धी वाटी खोबरं वापरलेलं आहे मी इथे. मी इथे सुकं खोबरं वापरलेलं आहे. तुमच्याकडे ओला नारळ असेल तो ओला नारळ जरी तुम्ही वापरलात तरी काही हरकत नाही. अशा पद्धतीने खोबरंसुद्धा आपल्याला या रव्यामध्ये एकदम छान भाजून घ्यायचं आहे. सुगंध अप्रतिम येतो जेव्हा आपण तुपामध्ये हा रवा खोबरं भाजत असतो. त्यानंतर यामध्ये मी गूळ घालून घेते. आता 1 वाटी गूळ घातला इथे आपण. हा सेंद्रिय गूळ आहे. 1 वाटीला थोडासा कमी आहे. तुम्हाला जशा पद्धतीने गोड हवं असेल तुम्ही हा गूळ कमी जास्त करू शकता. तुम्हाला गुळाऐवजी साखर वापरायची असेल तरी काही हरकत नाही, तुम्ही साखरही वापरू शकता. पण गूळ वापरल्यामुळे एकदम हेल्दी आणि छान हे लाडू तयार होतात. त्यानंतर बघा मी ही प्युरी घालून घेतली आणि प्युरी घालून झाल्यानंतर मी 1 ग्लास जे दूध घेतलं होतं ते घालून घेतलं आहे. आता हे आपल्याला जोपर्यंत आपला स्टॅमिना आहे तोपर्यंत आपल्याला याला छान हाताने हलवत राहायचं आहे. अगदी त्याला घट्टपणा येईपर्यंत आपल्याला हे छान हलवत राहायचं आहे, नाहीतर ते खाली लागू शकतं. शक्यतो ही प्रोसेस तुम्ही मंद आचेवर करा. एक 5 मिनिटं लागतात, 5 ते 6 मिनिटं हे पूर्णपणे छान घट्टसर व्हायला. अशा पद्धतीने हलवत राहायचं आणि थोड्या वेळानंतर हे पूर्णपणे घट्ट होऊन जातं आणि त्यानंतर आपल्याला पुढची प्रोसेस करायची. तुम्ही बघू शकता अशा पद्धतीने आता एकदम हे मिश्रण आपलं घट्ट व्हायला लागलेलं आहे आणि खाली चिकटायला लागलेलं आहे. त्यावेळी आता आपल्याला याच्यामध्ये जे आपण ड्रायफ्रूट्स घेतले होते त्याची पावडर घालून घ्यायची. आता ही ड्रायफ्रूटची पावडर आहे ती पूर्णपणे ऑप्शनल आहे, तुम्हाला नसेल घालायची, नाही घातली तरी काही हरकत नाही, पण छान लागतात लाडू. अशा पद्धतीने बघा थोडीशीच ड्रायफ्रूटची पावडर घालून घेतली आहे मी अशी. त्यानंतर आपल्याला हे मिक्स करून घ्यायचं आहे. मिक्स करून झाल्यानंतर हे जे मिश्रण आहे ते व्यवस्थित आपलं छान घट्टसर झालेलं.
आता बघा हे छान घट्टसर झाल्यानंतर आपल्याला याच्यामध्ये वेलची पूड घालून घ्यायची आहे. मी आता याच्यामध्ये एक चमचाभर वेलची पूड घालून घेते आणि त्यानंतर ही वेलची पूड आपल्याला या मिश्रणासोबत मिक्स करून घ्यायची. अशा पद्धतीने छान मिक्स करून घ्यायचं आणि त्यानंतर हे एका ताटामध्ये काढून घ्यायचं. अशा पद्धतीने मी आता हे सगळं जे मिश्रण आहे ते एका ताटामध्ये काढून घेते. तुम्ही बघू शकता अशा पद्धतीने काढून घ्यायचं आणि थोडंसं कोमट आहे तोवरच आपल्याला याचे छान लाडू बांधून घ्यायचेत. अशा पद्धतीनं अगदी इझिली हे लाडू बांधले जातात आणि खूप छान लागतात. तुम्ही नक्की एकदा ट्राय करून बघा. आणि लहान मुलं सहसा बीट खात नाहीत, तर अशा पद्धतीने आपण त्यांना बीटही खायला घालू शकतो आणि एकदम हेल्दी हे लाडू लहान मुलं अगदी आवडीने खातात. कलरफुल असल्यामुळे त्यांना खूपच छान वाटतं. चला तर मग बघा अशा पद्धतीने आपण एकदम इझिली हे लाडू वळून घेऊ शकतो. मी तुम्हाला अजून एक लाडू इथे वळून दाखवते. शक्यतो हे मिश्रण थोडं कोमट आहे तोवरच तुम्ही याचे लाडू अशा पद्धतीने करून घ्या. हे लाडू खूप जास्त दिवस राहत नाहीत, पण 2 ते 3 दिवस तुम्ही आरामात हे लाडू खाऊ शकता. अशा पद्धतीने बघा इथे आपले सगळे लाडू छान वळून तयार झालेले आहेत आणि एकदम छान दिसतायत आणि मस्तच लागतात. तुम्ही एकदा नक्की या पद्धतीने हे बीटरूटच्या लाडूची रेसिपी ट्राय करून बघा आणि तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली मला कमेंट करून नक्की सांगा. आणि जर तुम्हाला ही रेसिपी आवडली असेल तर आपल्या Adishree Recipes चॅनलला सबस्क्राईब करा, त्याचबरोबर बेल आयकॉनही प्रेस करा, जेणेकरून इथून पुढे येणाऱ्या नवनवीन रेसिपीच्या नोटिफिकेशन्स तुम्हाला मिळतील आणि त्या छान छान नवनवीन चमचमीत अशा रेसिपीज तुम्हाला ट्राय करून बघता येतील. चला तर मग लाईक करा, शेअर करा.